महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सगळ्याची दाखवा, ती पलीकडली ही कोणाची रामाची, ही कोणाची पडलेली असेल ती बरं का, सगळ्याची दाखवा.
सगळ्यांची जावा शेजन.
मग तलाठी समजा ही आली का त्यांना सगळ्याची दाखवा पडलेली.
इथं आल्यावर अधिकारी आल्यावर सगळ्यांना.
हं? रामायण कोण आहे का?
ते काय खाली
कोण आहे? ए बापू.
आप्पा नसतं तर नुकसान धावते का साई धावते? अरे आप्पा.
बोला की.
त्याच्या खाली पण गावली बघा.
बरोबर नाही, बघायला लागलो इथं आता. बरं बरं, सगळ्याची दाखवा, ती पलीकडली ही कोणाची रामाची, ही कोणाची पडलेली असेल ती बरं का, सगळ्याची दाखवा.
जाऊ नका, सगळ्यांची जावा शेजन.
मग तलाठी समजा ही आली का त्यांना सगळ्याची दाखवा पडलेली.
इथं आल्यावर अधिकारी आल्यावर सगळ्यांना.
हं? रामायण कोण आहे का?
ते काय खाली
कोण आहे? ए बापू.
मोज डायरेक्ट आकडा एक 2.5 जास्त सांग, कमी सांगू नको.
पंचनामा करता नाही बरं का. हा. त्यांना एक मॉडेल दाखवा, असं असं केलं, फोटो काढा तिथं वाटतं.